खासदार शिवाजीराव AdhalraoPatil व भोसरीचे आमदार महेश लांडगे यांच्यात विळ्या भोपळ्याचं सख्य आहे. एका व्यासपीठावर येऊनही त्यांनी एकमेकांचे तोंडही पाहिले नाही. एवढेच नव्हे तर एकमेकांचे नावही घेणे टाळले आहे. असे चित्र मागील 5 वर्षात अनेकदा पाहावयास मिळाले आहे. याची कारणेही तशीच आहेत. 2009च्या विधानसभा पुनर्रचना होऊन भोसरी विधानसभा निर्माण झाली होती. त्याही वेळी लांडगे यांनी शिवसेना उमेदवारी मागितली होती, पण त्यावेळी आढळराव यांनी महेश लांडगे यांचा पत्ता काटला होता असे मानले जाते. सुलभा उबाळे यांना उमेदवारी देण्यात आढळरावांचा मोलाचा वाटा मानला जातो. त्यावेळी तिकीट भेटले असते तर महेश लांडगे हे 2009लाच आमदार झाले असते, कारण सुलभा उबाळे या विलास लांडे यांच्याकडून 1100 मतांनी पराभूत झाल्या होत्या. त्यावेळी लांडगे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक होते. त्यानंतरही 2014ला महेश लांडगे यांनी शिवसेनेकडे तिकीट मागितले. मात्र 2009 सालची पुनरावृत्ती होत तिकीट मात्र सुलभा उबाळे यांनाच भेटल्याने महेश लांडगे यांच्या मनात खासदार आढळरावांविषयी एक वेगळ्या प्रकारचे सल्ले टोचत असल्याचे बोलले जाते. त्यावेळी लांडगे अपक्ष उभे राहिले व आमदार म्हणून निवडून आले. लांडगे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत जवळचे, लाडके व विश्वासू मानले जातात. राज्याचे लक्ष लागलेल्या शिरूर लोकसभेला मी शिवसेना उमेदवाराचा प्रचार करावयास तयार आहे, पण भोसरीतून ज्यांना एकही नगरसेवक निवडून आणता आला नाही की प्रचार करण्यासाठी एकही खंदा कार्यकर्ता निर्माण करता आलेला नाही, ते केवळ दुसऱ्यावर टीका करून राजकारण करत आहेत, असा टोला आमदार महेश लांडगे यांनी शिवसेना खासदार AdhalraoPatil यांचे नाव न घेता बहुतेक वेळा लगावला होता. विकासाच्या मुद्द्यावर राजकारण करायचे असेल तर आपण आमने सामने बसू, असे खुले आव्हानही त्यांनी आढळरावांना दिले होते. हे सर्व असताना आढळरावांना भोसरीतून मताधिक्य दिल्यास विधानसभेला शिवसेना यांच्या आधारे पुन्हा जागा मागेल, मग मी काय करायचे, असे भाजपचे सहयोगी सदस्य महेश लांडगे यांना वाटते. लांडगे राज्यातील नेत्यांकडून अडचण निर्माण करत असल्याने AdhalraoPatil यांनी महेश लांडगे यांची नरेंद्र मोदी यांच्याकडून सूत्रे हलवत राजकीय डाव साधला आहे, असे म्हणायला हरकत नाही. त्यामुळे महेश लांडगे हे आता शिवसेनेत प्रवेश करतात का, की आढळरावांच्या बरोबर राहायचे ते फक्त भाजप शिवसेना युती म्हणून, पण काम मात्र करताना विधानसभा डोळ्यासमोर ठेवून करायचे. तसेच अनेक वेळा राजकीय डाव करणाऱ्या आढळरावांचा यावेळी त्याच डावाने पराभव करायचा असा विचार तर महेश लांडगे करत नसतील ना, अशी चर्चा आता शिरूर लोकसभेमध्ये असणाऱ्या मतदारांमध्ये रंगू लागली आहे. Bureau report, Shivner prime.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.